कोरोनाचा काळ माझे अनुभव. कोरोना महामारीने संपूर्ण जगाला धक्का दिला. दोन हजार वीसमध्ये कोरोना विषाणूचा प्रसार सुरू झाला आणि त्यामुळे सर्व काही बदलले. शाळा बंद झाल्या, लोकांची कामं थांबली आणि संपूर्ण जग लॉकडाऊनमध्ये सापडले. कोरोनाच्या काळात माझ्या जीवनातील अनेक गोष्टींमध्ये बदल झाला. शाळेत शारीरिक उपस्थिती नाही म्हणून ऑनलाईन शिक्षण सुरू झाले. शिक्षकांच्या मार्गदर्शनात घरातच शिकायला लागले. काही वेळेस इंटरनेट कनेक्शनची समस्या झाली. पण मी ठरवले की काहीही होऊ दे, मी शिकत राहीन. लॉकडाऊनमुळे घरातच राहणं भाग पडलं आणि त्यातूनच मी माझ्या कुटुंबासोबत अधिक वेळ घालवायला लागलो. आई-वडिलांसोबत वेळ घालवणे, घरकामामध्ये मदत करणे आणि नवीन गोष्टी शिकणे या सर्व गोष्टी कोरोनाच्या काळात केल्या. साथीच्या रोगामुळे भी भीती आणि चिंता होती. पण मी शिस्त आणि स्वच्छतेचे पालन केले. मास्क, सॅनिटायझर आणि लोकांपासून दूर अंतर ठेवून राहणे यांचा वापर करून सुरक्षित राहण्याचा प्रयत्न केला. कोरोनाच्या काळाने मला संयम, आत्मविश्वास आणि कुटुंबाचे महत्त्व शिकवले. Thank you.